मार्केट सारखे मसाला पीनट कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आपण जे नॉर्मली खाण्यात शेंगदाणे वापरतो तर 2 कप मी शेंगदाणे इथं घेतलेत. वजनी प्रमाण बघितलं तर 350 ग्रॅम हे शेंगदाणे आहेत. वाटी किंवा मेजरिंग कपाने तुम्ही मोजू शकता. तर 2 कपाला मी 1 कप बेसन पीठ इथं घेते. 1 कप बेसन पीठ घातले, 1 चमचा मिरची पावडर घातली, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय, पाव चमचा धना पावडर घेतली आहे, 2 चिमूट हिंग घेतलाय, अर्धा चमचा जिरा पावडर घेतली आहे आणि 1 लिंबू घेतलाय. लिंबूच्या बिया काढून आपल्याला हा पिळून घ्यायचा आहे. दुसरं कोणतंही पीठ मी यात वापरलेलं नाही, फक्त बेसन पिठाचा वापर मी इथं केला आहे. तर दोन्ही फोडी आपण यात पिळून घेतले आहेत. आता अर्धा कप पाणी घेतले, ज्या कपाने पीठ मोजले 1 कप पीठ घेतले आणि अर्धा कप पाणी घेतले. तर हळूहळू आपण यात पाणी घालून तर हे पीठ भिजवून घ्यायचे. तर तुम्ही इथं बघू शकता थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता अर्धा कप पाणी घेतलं होतं, त्यात अगदी थोडं पाणी ठेवले. तर अर्धा कप आपल्याला यात पाणी लागले, 2 चमचे जवळजवळ यात पाणी शिल्लक आहे कपात. आणि आता हे पीठ असं मळून झाले. तुम्ही इथं बघू शकता तशा प्रकारे आपण पीठ भिजवून घेतलंय, एवढं पाणी शिल्लक आहे. आता हे शेंगदाणे मी यात घालून घेते, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून सगळं पीठ शेंगदाण्यांना लागेल किंवा शेंगदाणे व्यवस्थित पिठात कोट होतील अशा प्रकारे. तर व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहिली आहे, खूप पातळ नाही ठेवायचं आपल्याला, घट्टसरच हे पीठ ठेवायचे. आता व्यवस्थित शेंगदाणे पिठात मिक्स करून घेतलेत आणि अशा प्रकारे हे आता एक याचा स्पेशल मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी 1 चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, पाव चमचा काळं मीठ, 1 चमचा चाट मसाला घालून मिक्स करून घेतले. आता इथे तेल तापत ठेवले, तेल फुल फ्लेमवर मी तापत ठेवले. तेल खूप छान तापलं की याची फ्लेम लो करून आपल्याला हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. थोडे थोडे शेंगदाणे घालायचे आहेत जेणेकरून हे सुट्टे होतात आणि लगेचच हे मिक्स करून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम मी लो ठेवून आता ह्याला लगेचच मिक्स करून घेतले. काळजीपूर्वक हे हलवायचे जेणेकरून तेल हातावर येणार नाही अशा प्रकारे. आणि थोडे थोडे शेंगदाणे घातले की हे पटकन सुट्टे होतात. तर तुम्ही इथं बघू शकतात एकसारखं परतवत मी हे शेंगदाणे सुट्टे करून घेतलेत. तर लो फ्लेमवर आपल्याला हे छान लालसर रंगावर तळून घ्यायचे.
तर 7 ते 8 मिनटं छान ह्याला मंद आचेवर लालसर रंगावर तळून घ्यायचे. अशा प्रकारे एकसारखं हलवत हे शेंगदाणे तळून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता ह्याचा रंग बदलला आहे आणि आता हे आपण बाहेर काढून घेऊया. तर व्यवस्थित तेल निथळून मी हे बाहेर काढून घेते. अगदी घरगुती साहित्यात झटपट होणारे चटपटीत शेंगदाणे खूप छान लागतात टेस्टला. तर आता हा जो मसाला तयार केला होता तर हे गरम गरम काढलेल्या शेंगदाण्यांवर मी घालून घेते, जेणेकरून हे व्यवस्थित चिकटेल. आता राहिलेले शेंगदाणे मी याच प्रकारे तळून घेणार आहे. तर फुल फ्लेमवर छान तेल तापल्यानंतर आपल्याला शेंगदाणे थोडेसे घालून घ्यायचे आणि लगेचच हे मिक्स करून घ्यायचे अशा प्रकारे. तर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि व्यवस्थित हा एकसारखं हलवत हे सुट्टे करून घ्यायचे. तर तुम्ही इथं बघू शकता छान सुटसुटीत होतात हे शेंगदाणे आणि तेवढेच खरपूस आणि चटपटीत लागतात. तर आता व्यवस्थित तळून घेते आणि छान तळले गेले की मग आता हे काढून घेऊया. आता राहिलेले शेंगदाणे मी याच प्रकारे तळून घेणार आहे. हे काढून झाले की गरम गरम शेंगदाण्यांवरच आपल्याला तो बनवलेला मसाला घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बनवायला रेसिपी अगदी सोपी आहे आणि कमी साहित्यात होणारी आहे. 2 कप शेंगदाण्यात भरपूर शेंगदाणे तयार झाले. तर तुम्ही इथं बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. तर इथं तुम्ही शेंगदाण्यांचा आवाज ऐकू शकता. अगदी कुरकुरीत खमंग आपले चटपटीत शेंगदाणे तयार झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय.